पी एस सीचे जे एक एक्स चेअरमन होते डी पी अगरवाल, जेव्हा जेव्हा हे दोन हजार तेरामध्ये चेंजेस झाले तर त्यां त्यांचं एक वाक्य आहे किंवा हे सिलेबसमध्ये चेंजेस का करत आहेत त्याच्या मागे त्यांचं स्टेटमेंट काय आहे बघा की U P S C ex chairman D P Agarwal said that the endeavour of the commission is to ensure that all the candidates are judged on the basis of in-depth knowledge and understanding rather than information gathered. Okay, so U P S C माजी अध्यक्ष डी पी अगरवाल म्हणाले की उमेदवारांनी फक्त माहिती गोळा करण्यापेक्षा किती सखोल ज्ञान मिळवले आहे आणि त्यांनी त्यांनी जो विषय अभ्यास करत आहे तो विषय किती प्रमाणात समज समजून घेतला आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न आयोग करत आहे किंवा आयोग करणार आहे, जो नवीन सिलेबस आहे त्याच्यामध्ये. सो इश्यू काय होता की दोन हजार अकराच्या अगोदर आणि आपलाही एम पी एस सीचा सिलेबस जुना जो दोन हजार पाच सहा आठ नऊ त्या टाईम पिरियडमध्ये जो होता आणि यू पी एस सीचा, त्याच्यामध्ये प्रिलिम्समध्येच एक ऑप्शनल पेपर असायचा, हिस्ट्री जॉग्राफी वगैरे. अर्धा वर्ष तुम्ही त्या सब्जेक्टचा अभ्यास केला, हिस्ट्री जॉग्राफी कुठला एक ऑप्शनल घेऊन त्याच्या भरोशावर तुम्ही प्रिलिमची एक्झाम पास करू शकत होता. मेन्समध्ये गेल्यावर ऑप्शनलचे चार पेपर असायचे, तीनशे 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 मार्काचे, बाराशे मार्क ऑप्शनल. जर अर्धा वर्ष प्रिपेअर करत असेल, त्याचं खूप रोट लर्निंग केलं, खूप मगिंग मगिंग करून नुसता रट्टा मारला आणि व्यवस्थित त्याचा पाच सहा वर्ष रट्टा मारला असेल तर आरामात ओके तुम्ही मग तुमच्या ग्रॅज्युएशनमध्ये किती मार्क आहेत, ट्वेल्थ फेल आहे नाही आहे, ग्रॅज्युएशनमध्ये किती मार्क्स आहेत त्याच्याशी काही घेणं देणं नव्हतं. तुम्ही जास्त वर्ष अभ्यास करून जास्त रट्टा मारला, ऑटोमॅटिकली मग जो मेन्स एक्झाम आहे ती आरामात देता येत होती आणि ती पास करून मग त्याच्यामध्ये जास्त मार्क असतील, इंटरव्ह्यूला पण लोक त्यांना तुमचे एफर्ट्स दिसले, इतक्या वर्ष अभ्यास करतोय वगैरे, इंटरव्ह्यूला पण जास्त मार्क दिले जायचे. पण आता एक्झॅक्टली त्यांना असे अधिकारी नको आहेत, त्यांना खूप यंग रिक्रूट जनरली पाहिजेत, ओके, की जे रट्टा मारून आत येत आहेत असे तर अजिबात नको. कारण हे जे रट्टा मारून अधिकारी येत आहेत त्यांना जे भारताचे प्रश्न आहेत कंटिन्युअसली नवीन प्रश्न आहेत आणि ते प्रश्न जर सॉल्व्ह करता येत नसतील, एक पोलीस अधिकारी आहे की ज्याला फक्त रट्टा मारून तो झालाही पोलीस अधिकारी, पण आता जे नवी पहिले जे क्राईम व्हायचे की रस्त्यावर कुठेतरी मर्डर झाला, आता सगळे सायबर क्राईम होत आहेत, ओ टी पी स्कॅम होत आहेत, इंटरनॅशनल क्राईम नेचर बदललेले क्राईमचं, आणि जर ते तसंच जर त्याची पर्सनॅलिटी नसेल हे बदल समजून घेण्याची, ओके, तर असे अधिकारी हा देश चालवताना खूप इनइफेक्टिव्ह प्रूव्ह होणार आहेत आणि किंवा प्रूव्ह होत होते. आणि त्याच्यामुळेच यू पी एस सीनी हा जो एक मेजर चेंज होता की रोट लर्निंग, रट्टा मारणारे अधिकारी अजिबात नको. मग त्यांना कसे अधिकारी हवेत की कुठल्याही विषयाचा in depth knowledge and understanding. So हा जो अंडरस्टँडिंग पार्ट आहे, ओके, की तो विषय तुम्हाला किती समजलेला आहे, ओके, ते त्यांना पाहायचं आहे, ना की काही फक्त रोट लर्निंग केलं की कन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंग जे म्हणतो आपण. आणि कन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंग आणि पुढे सांगेल की अप्लाइड अंडरस्टँडिंग, की जे पण तुम्ही ज्ञान मिळवलेलं आहे, ओके, ते ज्ञान आज कसं रिलिव्हंट आहे, आजच्या इश्यूंशी कसं रिलिव्हंट आहे, ते तुम्हाला कळणं जास्त गरजेचं आहे. सो इथिक्स पेपर जो त्यांनी इंट्रोड्यूस केलेला आहे, तुम्ही दोन तीन हजार वर्षी गौतम बुद्धांनी काय सांगितलं त्याच्यापेक्षा ते जे गौतम बुद्धांचे जे विचार होते दोन तीन हजार वर्षापूर्वी दिलेले, आज ते ॲप्लिकेबल आहेत का, आहेत तर ते कसे आहेत. सो मग तुम्हाला त्याच्यासाठी पहिल्यांदा गौतम बुद्धांनी जे आयडियाज दिलेला त्याचं प्रॉपर अंडरस्टँडिंग असणं गरजेचं आहे. नुसते चार नोबल ट्रूथ्सचा रट्टा मारला त्या त्याने काही फायदा नाही आहे. तर ते जे फोर नोबल ट्रूथ्समध्ये त्यांनी काय माहिती दिली, त्याचा इसेन्स काय होता, क्रक्स काय होता त्यांच्या आयडियाचा, ओके, ते ते आधी समजून घेतलं पाहिजे. प्रत्येक त्यांचा विचार तुम्हाला व्यवस्थित समजला पाहिजे, ओके, आणि त्याचा सखोल अभ्यास करून मग पुढे त्याचा आज काय रिलिव्हन्स आहे, आज कसं ते अप्लाय होतात त्यांचे थॉट्स, तो पार्ट त्यांना यू यू पी एस सीला बघायचा होता. आणि सेम वे मग एम पी एस सीमध्ये पण जो बदल आहे त्यांना हेच अपेक्षित आहे तुमच्याकडून की कोणताही विषय तुम्ही जो स्टडी करताय त्याच्यामध्ये फक्त माहिती गोळा करू नका, रोट लर्निंग करू नका. माहिती गोळा करण्यापेक्षा त्या विषयाचा सखोल ज्ञान, एक कन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंग, ओके, व्यवस्थित तो विषय समजून घ्या, कन्स कन्सेप्ट समजून घ्या, ओके, आणि सखोल अंडरस्टँडिंग झाल्यावर ओके ते विषय किती प्रमाणात तुम्हाला आता तुम्ही समजून पण घेतला आहे, सखोल ज्ञान आहे त्याचं, कन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंग, आणि त्याचा तुम्ही आता दररोज जेव्हा तुम्ही पुढे अधिकारी होत चाल तर तुमच्या का डेली रुटीनमध्ये जेव्हा तुम्ही ॲडमिनिस्ट्रेशन करताय, ओके, दैनंदिन कारभार किंवा प्रशासन चालवत आहात, तर त्यामध्ये तुम्हाला ह्या ज्या जो सखोल अभ्यास केलेला आहे त्याचा किती जास्त प्रमाणात उपयोग करता येईल और और ॲप्लिकेशन जे करता येईल तो जो बदल आहे हा सर्वात जास्त अपेक्षित आहे. आणि त्याच्यामुळे तुम्ही इथून पुढे एक गोष्ट लक्षात ठेवा की काहीही वाचाल, हिस्ट्री, जॉग्राफी, कुठलाही विषय वाचाल, ओके, रट्टा मा मारू नका. तुम्ही गांधी वाचला तर प्रत्येक गोष्ट जी आहे ती नीट समजून घ्या. इतिहासामध्ये एकोणीसशे पाचमध्ये जी स्वदेशी मुवमेंट झाली त्याच्यामध्ये पण स्वदेशीची मागणी होती, त्याच्यामध्ये पण स्वराज्याची मागणी होती. एकोणीसशे एकोणीसमध्ये पण स्वदेशीची मागणी होती, स्वराज्याची मागणी होती. सो मग पंधरा वर्षामध्ये ओके मग हे जे गांधी बोलत होते आणि स्वदेशी बोलत हो मध्ये लाल बाल पाल हे जे नेते मंडळी होती, मग गांधीच मास मुवमेंट का करू शकले? स्वदेशी मुवमेंट जी झालेली ती महाराष्ट्र आणि बंगालच्या बाहेरच कुठल्याच राज्यात नव्हती आणि महाराष्ट्र बेंगॉलमध्ये पण फक्त मुंबई, पुणे आणि कलकत्ता या शहरांमध्येच होती. त्याच्यामध्ये पण गरीब वर्ग अजिबात नव्हता, लोअर क्लास जो होता, मिडल क्लासच जास्त इन्व्हॉल्ड होता. मग गांधींचं जे स्वदेशी स्वराज होतं आणि हे जे लाल बाल पाल त्यांनी जे आधी स्वदेशी स्वराजची संकल्पना दिली त्याच्यात एक्झॅक्टली फरक काय होता? सो ह्या प्रत्येक गोष्टीचा तुम्हाला संकल्पनात्मक अभ्यास करता आला पाहिजे. आणि मग गांधी त्यावेळी जे स्वदेशी बोललेले, ओके, की जे लाल बाल पाल त्यांचं जी स्वदेशी होती की जी पण इन भारतामध्ये गोष्ट बनेल ती स्वदेशी. गांधींसाठी भारतामध्ये म्हणजे मुंबई आणि गुजरातच्या मिलमध्ये बनेल ती नाही, तर गांधींसाठी चरख्यावर जे बनेल डिसेंट्रलाइज याच्यामध्ये, ओके, आपल्या कॉटेज इंडस्ट्रीमध्ये, हाऊसहोल्ड इंडस्ट्रीमध्ये, ओके, त्याच्यामध्ये जी गोष्ट बनेल तीच फक्त स्वदेशी होती. मग ही जी तुम्हाला गांधींची संकल्पना समजून आली स्वदेशीची व्यवस्थित, तर मग आज ही स्वदेशी संकल्पना किती महत्त्वाची आहे जेव्हा सगळे अंबानी अदानी असे कॉर्पोरेट्स आहेत, तर मग हे जे मायक्रो मीडियम स्मॉल एंटरप्राइजेस आपण जे म्हणतो, हँडीक्राफ्ट, हे खादी ग्राम उद्योग, तर खादी ग्राम उद्योगला चालना देऊन ओके आपण भारताचा विकास घडवू शकतो का, हे तुम्हाला आजच्या कॉन्टेक्स्टमध्ये पण ॲप्लिकेशन ओरिएंटेड, समजणे गरजेचं आहे. आणि हेच त्यांना पहिला बदल जो यू पी एस सीला एक्सपेक्ट होता आणि एम पी एस सीलाही तुमच्याकडून एक्सपेक्ट आहे की कुठल्याही विषयाचा रट्टा मारू नका, संकल्पनात्मक अभ्यास करा, सखोल अभ्यास करा, विषय तो समजून घ्या. ओके, समजून न घेता कुठल्याही विषयाचा अभ्यास करू नका.